सोरायसिस कायमचा बरा होऊ शकतो का? एक प्रामाणिक शोध. नमस्कार. सोरायसिस झाला की प्रत्येक रुग्णांच्या मनात पहिला प्रश्न येतो, डॉक्टर, हा आजार कायमचा बरा होईल का? का मला आयुष्यभर या पॅचेस सोबतच जगावं लागेल? इंटरनेटवर किंवा जाहिरातीमध्ये आपण अनेकदा वाचतो, दहा दिवसात सोरायसिस मुळापासून नष्ट करा. पण जेव्हा आपण उपचार घेतो तेव्हा चित्र मात्र वेगळं असतं. आज आपण कोणत्याही मार्केटिंगच्या गप्पा न मारता एक वास्तववादी उत्तराकडे जाणार आहोत. सोरायसिस नक्की काय आहे आणि बरा होणं म्हणजे नेमकं काय, हे आज आपण विज्ञानाच्या आणि आयुर्वेदाच्या नजरेतून समजून घेऊया. सर्वात आधी हे समजून घ्या की सोरायसिस हा मलेरिया किंवा टायफॉइड सारख्या इन्फेक्शन असलेला आजार नाही, जो औषध घेतलं की जंतू मरतील आणि आजार संपेल. सोरायसिस ही एक ऑटो इम्युन कंडिशन आहे, म्हणजे तुमच्या शरीराच्या स्वतःच्याच संरक्षणात्मक प्रणालीमध्ये म्हणजे इम्युनिटीमध्ये झालेला तो एक गोंधळ आहे. ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीला राग येण्याची प्रवृत्ती असते, तशीच ही तुमच्या शरीराची एक प्रवृत्ती आहे. विज्ञान सांगतं की तुमच्या डी एन एमध्ये सोरायसिसची बीजे असू शकतात. त्यामुळे कायमचा बरा होणे याचा अर्थ असा नाही की तुम्ही काहीही केलं तरी तो परत येणारच नाही, तर याचा अर्थ असा आहे की त्याला रिमिशनमध्ये नेणं म्हणजेच आजाराला शांत करणं. ॲलोपॅथीमध्ये सोरायसिसला इन्क्युरेबल म्हणजे बरा न होणारा म्हटलं जातं, पण आयुर्वेद थोडा वेगळा विचार करतं. आयुर्वेद सांगतं, जर तुम्ही तुमचं शरीर शुद्ध केलं म्हणजेच डिटॉक्स केलं आणि तुमचे दोष संतुलित केले तर तुम्ही सिम्पटम फ्री लाईफ म्हणजे लक्षणरहित आयुष्य जगू शकता. याचं वास्तव काय आहे? जर तुम्ही नव्वद दिवसांचा A A P R course केला तर तुमचे ऐंशी ते नव्वद टक्के पॅचेस निघून जातात, तुमची खाज पूर्णपणे थांबते, त्वचा नॉर्मल होते. याला लोक बरा होणं म्हणतात. पण जर कोर्स झाल्यानंतर तुम्ही पुन्हा अतिप्रमाणात दारू पिणं, विरुद्ध आहार घेणं किंवा अतिमानसिक ताण घेणं सुरू केलं तर तो आजार पुन्हा ट्रिगर होऊ शकतो. म्हणूनच सोरायसिस रिव्हर्सल हे रस्ता साफ करण्यासारखं आहे. एकदा रस्ता साफ झाला की तुम्ही चालू शकता, पण पुन्हा कचरा टाकला तर तो खराब होणारच आहे. लोक म्हणतात सोरायसिस परत येतो कारण ते फक्त क्रीम लावतात. A A P R program का वेगळा आहे? कारण आम्ही केवळ त्वचेवर काम करत नाही, तर आम्ही तुमच्या इम्यून मेमरीवर काम करतो. पंचकर्माद्वारे मूळ शुद्धी, शरीरातील तो कचरा म्हणजेच टॉक्सिन्स बाहेर काढला जातो जो इम्युनिटीला भडकवतो. दुसरं, गट स्किन कनेक्शन. आम्ही तुमचं पचन इतकं मजबूत करतो की रक्तात विषारी घटक तयार होणं बंद होतं. तिसरं महत्त्वाचं म्हणजे स्ट्रेस मॅनेजमेंट. शिरोधारा आणि मेडिटेशनमुळे तुमचा ताण कमी होतो. जेव्हा शरीराच्या आतली परिस्थिती बदलते तेव्हा आजाराला डोकं वर काढायला जागाच उरत नाही. अनेक रुग्ण पाच पाच वर्ष एकही पॅच न येता आनंदाने आयुष्य जगत आहेत आणि हेच आमचं वास्तववादी उत्तर आहे. अनेक रुग्णांना वाटतं की आयुष्यभर पथ्य पाळावं लागेल का? वास्तव असं आहे की एकदा तुमचं शरीर रिव्हर्स झालं की तुम्ही सामान्य आयुष्य जगू शकता, पण काही गोष्टींची शिस्त ही शिक्षा नसून तुमची सुरक्षा आहे. निरोगी राहण्यासाठी योग्य आहार घेणं हे केवळ सोरायसिसच्या रुग्णांसाठीच नाही, तर सर्वांसाठीच चांगलं आहे. कायमचा बरा होणं हे तुमच्या आणि डॉक्टरांच्या पन्नास पन्नास टक्के भागीदारीवर अवलंबून आहे. म्हणजे तुमच्या हातात फिफ्टी पर्सेंट आणि डॉक्टरांच्या हातात फिफ्टी पर्सेंट. आम्ही तुम्हाला रस्ता दाखवतो, त्यावरून चालण्याची जबाबदारी पूर्णपणे तुमची असते. तर प्रश्नाचं अंतिम उत्तर काय? सोरायसिस कायमचा शांत होऊ शकतो का? तर हो, नक्कीच. तुम्ही एक डागविरहित, खाजविरहित आणि आनंदी आयुष्य जगू शकता का? तर हो, शंभर टक्के. सोरायसिसला घाबरून घरात बसू नका. हे समजून घ्या की योग्य आयुर्वेदिक उपचारांनी तुम्ही याला पूर्णपणे नियंत्रणात आणू शकता, जेणेकरून तो तुमच्या आयुष्यात अडथळा ठरणार नाही. A A P R program हा तुम्हाला तेच सामान्य आयुष्य परत मिळवून देण्यासाठीच आम्ही बनवलेला आहे. तुमच्या मनातील शंका दूर करण्यासाठी आणि सोरायसिस रिव्हर्सलच्या प्रवासाला सुरुवात करण्यासाठी पुण्याच्या आमच्या केंद्राला अवश्य भेट द्या. वास्तव स्वीकारा, विज्ञान जोडा आणि सोरायसिस मुक्त व्हा. धन्यवाद.